दुर्गाशक्ती इव्हेंट्स अँड मॅनेजमेंटच्या वतीने विक्री आणि प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते.
दुर्गाशक्ती इव्हेंट्स मॅनेजमेंट यांच्या वतीनं सोनाली शास्त्री आणि अंजली चव्हाण यांच्या वतीनं दिनांक 18 ते 20 जुलै या 3 दिवसीय विक्री प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन दिनांक 18 जुलै रोजी करण्यात आलं. यावेळी ज्वेलरी, राखी, फॅन्सी ड्रेसवर मसाजर, हॉट बॅग्स, गॅस heater, सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू, हँडमेड रांगोळी, पॅकेज्ड फूड्स, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वस्तू अशा विविध प्रकारच्या जवळपास 100हून अधिक वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर कीर्ती गोळवलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या प्रदर्शनाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाल्याच्या भावना सोनाली शास्त्री आणि अंजली चव्हाण यांनी व्यक्त केल्या.
सोलापूरचे खूप खूप धन्यवाद. आम्ही आज एक एक्झिबिशन ऑर्गनाईज केलं होतं दुर्गाशक्ती इव्हेंट्सकडून, तर सोलापूरकरांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आम्हाला आणि सेल पण सगळ्यांचा खूप छान झाला. स्टॉल आम्ही वेगवेगळे केले होते, अगदी ड्रेसेस होते, ज्वेलरीज होत्या, पॅक फूड्स होते आणि इलेक्ट्रॉनिक्स पण गॅजेट्स होते की ज्याच्यामध्ये अगदी सेलच म्हणावा लागेल की गृहिणींना ज्या म्हणजे घरी त्यांचं काम करतात पण ते घरून करतात, तर त्यांच्या कामाला वाव मिळावा म्हणून आम्ही एक दुर्गाशक्ती महिलांनी महिलांसाठी केलेला एक हा इव्हेंट आहे.
यावेळी प्रदर्शनात सहभाग नोंदवणाऱ्या चैत्राली सुरवसे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज इथे दुर्गाशक्तीच्या इव्हेंट्समध्ये खास महिलांकरता, रिटायर्ड पर्सनकरता आणि हाऊसवाईफकरता एक करिअर ऑपॉर्च्युनिटी प्रेझेंट करत आहोत आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आपण इथे सांगणार आहोत त्यांना. महिलांना घर बसल्या एक सुवर्णसंधी आहे इन्कम करण्याची, घर बसल्या त्यांची स्वतःची एक आयडेंटिटी क्रिएट करण्यासाठी. आणि दुर्गाशक्तीचे मी तर आभार मानते की त्यांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली. प्रतिसाद तसं सोलापूरकरांचा उत्तम आहे. प्रत्येकजण आवर्जून विचारत आहेत की नेमकं काय कन्सेप्ट आहे, HDFCमध्ये आहे म्हणजे तुम्ही आज इथे कसे काय आलात या इव्हेंट्समध्ये, काहीतरी वेगळं मिळतं त्यांना बघायला, म्हणून प्रतिसाद उत्तम आहे.